गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. त्यामुळे कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग पाहायला मिळते. कोकणातील बहुतांश भागामध्ये पुरुष वर्गाकडनं गणेश मूर्ती घडवली जाते, पण वेंगुर्ले तालुक्यातल्या हरिचरणगिरी गावातल्या महिला गणेश मूर्ती बनवत असतात. हरिचरणगिरी गावातील हेमंत मठकर हे मागच्या 4 पिढ्यांपासून गणेश मूर्ती बनवत आहेत. या शाळेमध्ये गावठी माती, शाडूची माती, लगद्यापासून तसंच गाईच्या शेणापासून गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात. या दरम्यानच्या काळामध्ये हेमंत मठकर हे कर्नाटक राज्यातल्या गोकाकमध्ये गेलेले होते आणि त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी महिला गणेश मूर्ती बनवताना दिसल्या. मठकर यांनी आपल्या गावातल्या महिलांना गणेश मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण दिलं आणि आता ह्या महिला गणेश मूर्ती बनवणं, शेडिंग, रंगकाम करणं हे सगळं करतायत. मठकर हे त्यांना त्यांच्या कामाचं मानधनसुद्धा देत आहेत आणि अशा रीतीनं कोकणामध्ये आता महिलांना गणेश शाळांमध्ये आपली कला दाखवता येते.
किती वर्ष तुम्ही गणपतीच्या मूर्ती इथे मठकर काकांच्या गणेश शाळेत बनवताय?
आता त्या चौथा वर्ष या पूर्ण. आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपती जोडण्या वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कपडे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खवणे काढायचे पूर्ण असे. अक्षतात्मा मटकर.
इथे गणपतीच्या मूर्ती आता मटकर काकांच्या कार्यशाळेत बनवताय.
सर, ह्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
मी ज्या मूर्त्या बनवते, आज आमची 4 पिढ्यांची शाळा आहे. 4 पिढ्यामुळे मी त्याच्यात एक असं उदाहरण घेतलं बाहेरून आल्यानंतर की आपण काहीतरी गणपतीत वेगळं बनवायचं. त्या गणपतीसाठी मी पहिल्या गावठी मातीच्या बनवायच्या, आता त्या शाडू मातीच्या बनवतोय. त्याच्यामध्ये अजूनही विचार करून मी जरा आपलं मत मांडून असं की लगद्यापासून गणपती बनवायचं. लगद्याचं मी ट्रेनिंग घेतलं. लगद्याच्या ट्रेनिंगमध्ये मी स्वतः लगदा बनवायला मशिनरी घेतली, लगद्याच्या चालू केल्या. त्याच्यानंतर परत डोक्यात आलं की आपण काहीतरी गावासाठी काहीतरी करायचं. गोमाते म्हणून गणपती बनवतात, त्याच्यासाठी मी गाईचं शेण आणि शेत जमिनीतली माती 50-50% वापरून त्यांच्या पण गोमय गणपती बनवले. आणि तिसरं सांगायचं म्हणजे कोकोपीटपासून जे आहे ते पण मी बनवायला सुरुवात केली. कोकोपीटची मागणी पण भरपूर आहे. हलक्या गणपती असतात, वजनाला चांगले असतात, दिसायला पण चांगले होतात. अशा प्रकारचे मी आता सध्या मूर्तीत म्हणजे मातीमध्ये औषध वापरून अशा पद्धतीने मी बनवलेले आहे. जेवढ्या हलक्या येतील लोकांना, ग्राहकांची नाराजी होता कामा नये अशा पद्धतीच्या मूर्त्या माझ्याजवळ सध्या चालू आहेत. त्या मूर्त्या मी पहिलंच पाठवले ते गोव्याला पाठवले.
गोव्याला पाठवलं. गोव्यावरून ज्यावेळी आता आम्ही पडद्यामागचे कलाकार, आम्हाला पडद्याच्या पुढे सर्वांनी आणल्यामुळे कोल्हापूरची ऑर्डर भेटली, पुण्यावरची ऑर्डर भेटली, बॉम्बेची ऑर्डर भेटली. कोल्हापूरला फक्त मी गोमय मूर्त्या देतो, शेणापासून बनवलेल्या मूर्त्या ते पुण्याला चालतात. कोल्हापूरला लगद्याच्या मूर्त्या 4 ते 5 फुटापर्यंत मी देतो. आणि सध्या माझ्या ऑर्डरच्या मूर्त्या तिथे जाऊन पेंटिंग पण चालू झाले, त्यांच्या कोऱ्या मूर्त्या दिल्या. बॉम्बेतलं पण मी कोऱ्या मूर्त्याच दिल्या, पण ते जास्त वेळ नाही, 50-60 पीस दिल्या. विशेष सांगायचं म्हणजे मी गोकाकला गेलो होतो. गोकाकला माती खरेदी होती, लाल माती खरेदी. तिथे बघितलं ते त्या कंपनीमध्ये सर्व महिला काम करत होते. त्यांच्यात जे मेन महिला होत्या त्यांच्याशी माझा संवाद झाला. मी त्यांना विचारलं, तुम्ही कसं काय प्रोसेस? बोलतो, आम्ही काम देतो ते अंगावर देतो. 10 माणसांना एक ग्रुप करून काम देतो, दुसऱ्या 10 माणसांना एक. माझ्या घरी आल्यावर ते डोक्यात आलं की आपल्याकडील जे पुरुष लोक जे लहान मुलं किंवा पोरगे लोक काम करायचे त्याच्यापेक्षा महिला खूप चांगल्या आहेत आणि व्यवस्थित काम करतात. म्हणून मी बचत गटांना भेटलो. ग्रामीण भागातील बचत गटांना भेटलो तर काही मुलं म्हणजे काही बायका उत्सुकता आली, नाही आम्हाला गणपती काय शिकायचं आहे, आम्हाला तुम्ही शिकवशाल काय? त्या पद्धतीने मी त्यांना 3 महिने पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं. माझ्या पैशात त्यांना ट्रेनिंग दिलं, त्यांना पूर्ण शिकवलं, पेंटिंग कसं करायचं, बेळकाम कसं करायचं, साचा स्वतः कसा भरायचा. टोटली मी आणि माझ्या मुलांनी दोघांनी मिळून त्यांना चांगलं ट्रेनिंग दिलं. इतरांना कोणाला आम्ही आज प्रवेश द्यायचो नाही, कारण त्यावेळी एवढी चर्चा सत्र करायची की बायका माणसं करणार काय आणि गणपती काय करू शकत नाही, आम्हाला जमणार ते बायका काय करू शकणार. ते बायकांनी आज 3 वर्षात त्यांच्यानी करून दाखवलं. आज सर्व बायकांच्या हातातल्या मूर्त्या बाहेरगावी प्रसिद्ध होत्या.